तुम्ही जर तुमच्या मित्राबरोबर मध्यरात्रीच्या वेळी एका अनोळखी शहरामध्ये फिरत आहात आणि अचानकच तुमच्यासमोर एक रोडवर, ज्या रोडने तुम्ही चाललाय त्याच्या समोरून एक सहा साडेसहा फुटाचा माणूस ज्यांनी पठाणी घातलाय आणि त्याच्या हातामध्ये भला मोठा सुरा आहे, तो तुमच्या दिशेला चालत येतोय आणि बघताय तर तुम्ही त्याला मानच नाहीये, तर तुम्हाला कसं वाटेल? मित्रांनो, अशाच हिस्टॉरिकल, मिस्टिरियस, हंटेड, हॉरर गोष्टी ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला. आता वळूया या घटनेकडे. ही घटना दोन मित्रांबरोबर घडली होती. हे जे मित्र होते हे अकोला अकोल्यामध्ये राहिले होते आणि त्यांचा एक मित्र मुंबईमध्ये लालबागमध्ये राहत होता आणि तो तिथं राहून काम करायचा. आता हेही मित्र आहेत ना, त्याच्या बरोबर काम करण्यासाठी अकोल्यावरून मुंबईमध्ये पोहोचले होते. आता हे जेव्हा पोहोचले, रात्रीचे काहीतरी दीड पावणे दोन झाले होते. हे उतरले आणि यांनी त्यांच्याकडे जो ऍड्रेस होता तो ऍड्रेस विचारत विचारत हे लालबाग पर्यंत पोहोचले कसे बसे. आता रात्रीच्या अडीच दोनचा दोन अडीचचा टायमिंग होता. आता हे शोधतच चालले होते. रात्री पोहोचल्यामुळं असं कोण लोक तर दिसत नाही की त्यांना विचारू, त्यांना बोलूया की बाबा नक्की सांगा कुठे. मग आता हे असंच आपलं थोडंफार माहिती घेत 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 जे कोण भेट विचारून जात होते. तर एक लालबागमध्ये असा एक रोड भेटला त्यांना की एकदम तो रोड सरळच होता, एकदम स्ट्रेट रोड होता आणि रात्रीची वेळ होती. आता हे दोघ जण चालत चालले होते, आपसापसात गप्पा मारत होते की बाबा आता इथं काम पकडल्यानंतर मग गावामध्ये फोन करून सांगूया, आम्ही आता इथं सेटल होणार. हे ते आनंदात होते मित्राला भेटायच्या. तर आता त्या रोडने हे चालतच चालले होते. तर त्याच्यातला तो दुसरा मित्र होता, तो म्हणाला, यार लांबून कोणतरी येतंय का रे? तर दुसऱ्याने पाहिलं, बघितलं तर याला पण जाणवलं कोणतरी येतंय रे. हा बोलला पण त्याच्या हातामध्ये काहीतरी आहे. आता त्यांच्यापासून खूप अंतरावर होता, म्हणजे खूप अंतरावर होता, त्यामुळे यांना क्लिअर दिसत नव्हतं. तर यांना आनंद झाला मनात की बाबा कोणतरी भेटलं की त्याला आता आपण ऍड्रेस विचारू, तो सांगाल आपण तर लालबागमध्ये पोहोचलोय. आता हे दोघं जण त्याच्या दिशेला चालत चालत चालले होते. जसा जसा तो जवळ येत होता तसा तसा हे ह्यांना तो क्लिअर दिसत होता.
त्यांना वाटलं की कोणतरी मुस्लिम माणूस आहे आणि त्याच्या हातामध्ये बहुतेक काठी आहे आणि तो आपल्या दिशेला येतोय, हे लांबून यांना वाटत होतं. आता हे तिथपर्यंत गेले वगैरे आणि तो आता खूप जवळ आला होता, म्हणजे साधारण एक शंभर मीटर अंतरावर तो आला होता. तर ह्यांना दिसलं की त्या माणसाचा जो आहे तो माणसाचा आहे ना वरती मानच नाही आणि त्याच्या हातामध्ये भला मोठा सुरा आहे आणि तो ह्यांच्याकडे एक हात असा करून आणि हातामध्ये सुरा घेऊन जवळजवळ येतोय. हे हे बघून हे एवढे घाबरले एवढे घाबरले की यांना कळेलच झालं की आता अनोळखी एरिया, पळायचं तर कुठं, म्हणून जीव वाचवण्यासाठी ते त्या माणसापासून जसे आले तसेच मागं पळत सुटले. ते एवढे जोरात पळत चालले होते, एवढे जोरात पळत आणि वरडत होते. आणि तो माणूस होताच तेवढा, सहा साडेसहा फूट हाईट, पठाणी घातलेला, तो पठाणी अख्खा रक्तानी भरलाय आणि त्याच्या हातामध्ये सुरा आहे आणि तो चालत त्यांच्याकडे येतोय. हा भला मोठा सुरा आहे. हे पळत सुटले होते. हे पळत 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 खूप लांबपर्यंत आले होते, त्यांना जीव मुठीत घेऊन पळत होते. तर अचानक एक टॅक्सीवाला त्यांना येऊन धडकला, त्याच्यातला एकाला येऊन. तर तो टॅक्सीवाला चिडून बोलला, अरे क्या दिखता नाही की अंधा आहे क्या? तर हे घाबरलेले होते, ते बोलले वाचव वाचव आम्हाला वाचव, असा असा एक माणूस आहे इथे. खरं बोलताय हा, बसा बसा लवकर गाडीत. त्यांनी कसं बसं गाडीत बसवलं आणि यांना तिथनं पुन्हा अशा ठिकाणी नेलं की त्या एरियापासून लांब असेल. मग ह्यांनी घडलेला सगळा प्रकार त्या टॅक्सीवाल्याला सांगितलं. तो टॅक्सीवाला होता बिहारचा, युपी साईडचा. तोही तिथं येऊन चार पाच वर्ष आले होते मुंबईमध्ये येऊन. ह्यांनी सांगितलं तर तो तो पण खूप घाबरला. तो म्हणाला की तुम्ही कोणत्या गावात आले? बोले आम्ही अकोला तिकडनं आलोय आणि इथं आमचा एक मित्र आहे, त्याला भेटायला आलो, त्याच्याकडं काम करायचं होतं आम्हाला इथं येऊन, पण आम्हाला ऍड्रेस शोधत नव्हता ना, आम्हाला माहित पण नव्हतं, त्यामुळे आम्ही चालतच आलो स्टेशन पासून. तो आता माणूस चांगला होता. <clears throat> तो म्हणाला की एक काम करा, आजची रात्र माझ्या रूमवर झोपा, माझे काही मित्र पण तिथं झोपतात, तुम्ही तिथं झोपा, उद्या सकाळी मी तुम्हाला माझ्या मित्रांना, ह्या एरियाची मला पण जास्ती माहिती नाही, मला येऊन पण इथं तीन चारच वर्ष झालेत, तर मी तुम्हाला तिथं सोडवल, तुम्ही आता बिंदास झोपा. आता ह्यांनी काय केलं, त्यांना रूमवर नेलं आणि रूममध्ये त्याचे काही मित्र वगैरे झोपले होते, त्यांना बोललं तुम्ही इथंच पडा, सकाळ झाली की आपण इथनं निघूया. मग हे झोपले. आता हे खूप घाबरलेले होते, त्यांच्या डोक्यातून ते जे बघितलेलं ते जातच नव्हतं. हे कसे बसे घाबरत घाबरत एक जण तो झोपलाच नाही, दुसरा झोपला थोडा. मग आता सकाळ झाली तर ते जे भैया लोक होते ते टॅक्सीवाले त्याच्या रूम मध्ये झोपले, ते उठले, ते म्हणाले हे नवीन कोण आहे? मग तो जो टॅक्सीवाला होता तो म्हणला की काल रात्री यांच्याबरोबर असं काहीतरी घडलंय, तर यांना मी आता घाबरले होते, आणि लहान पोरं वाटतात वीस पंचवीस वर्षाची, त्यांना मी आणलंय इथं, बिचारे खूप घाबरले होते. तर त्यातला एक जण म्हणाला, अच्छा हुआ तू इधर लाया इनको, बरं झालं तू ह्या दोघांना इथं आणलं नाही तर यांचं काय खरं नव्हतं.
त्यांचं बोलणं चाललं होतं, तेवढ्या त्या दोघांना जरा जाग आली, हे पण उठून बसले. आता ते सगळे रूम मध्ये बसले होते, मग ते सगळे उठले होते. तर त्यातल्या त्या एकाने विचारलं की काय झालं नीट सांग. मग त्यांनी रात्री घडलेला सगळा प्रकार सांगितला. तर तो जो भैया होता झोपलेला रे, तोही टॅक्सी चालवायचा. तो म्हणाला की तुम्ही काल रात्री अशा संकटातनं वाचलेत की तुम्ही आज इथं दि-, आत्ता इथं दिसलेच नसते, काल रात्री तुम्ही मेले असते. ते ऐकून हे दोघं जण खूप घाबरले. ते म्हणाले कोण होता पण तो, काय काय प्रकार आहे तो? तो बोलला जेव्हा मी मुंबईमध्ये आलो, मला आता पंधरा वर्ष झाले, त्यावेळेस एकदा माझ्याबरोबरही असंच काहीतरी घडलं असतं, पण एका वयस्कर माणसामुळं मी वाचलो. एक पॅसेंजर माझ्या गाडीत बसलो होतं आणि मी त्याला तिथंच लालबागमध्ये सोडलं आणि मी त्याला सोडून चाललोच होतो. तर एक वयस्कर मा-, माणूस होता, तो असाच मला बोलला की त्या साईडनी जाऊ नको, इकडनं जा. तर मी त्याला ऐकलं नाही, इग्नोर केलं आणि मी सरळ निघालो. मग मीही त्या व्यक्तीला पाहिलंय, जो व्यक्ती तुम्ही सांगताय जे असा असा दिसतो, असा असा आहे, ते मी पाहिलं. आणि मला नंतर कळालं की त्याला मानमोड्या बोलतात. तो त्या एरियामध्ये अतिशय फेमस आहे. त्याच्या तावडीत जो गावतो तो त्याला त्याची मान कट करतो, असं त्यांना सांगितलं. आता हे एवढे घाबरलेले, ते बोलले की आम्हाला आमच्या मित्राकडे सोडा, खूप काय असेल ते पैसे आम्ही देतो, पण आमच्या खूप उपकार होईल, तुम्ही आम्हाला सोडा. ते त्याच्या मित्राकडे गेले, त्याला भेटले, पण त्या दोघांनी तिथे राहायचाच विषय सोडला, मुंबईमध्ये राहायचाच विषय सोडला. ते दोघं जण तिथनं निघून गेले, पुन्हा गावाला गेले. मित्रांनो, ही खरी गोष्ट आहे का अफवा आहे का एक आपण बोलतो ना की अशीच आख्यायिका आहे, पण असं ऐकून आहे आम्ही पण की त्या एरियामध्ये असं काहीतरी दिसतं. ही जी घटना आम्हाला पाठवली आहे, ही घटना जो टॅक्सीवाला होता त्याच्यातलाच एक दुसरा एक जण होता, त्यांनी दुसऱ्याला सांगितली, त्यांनी तिसऱ्याला सांगितली आणि तशी करत ती आपल्याकडे आली. मित्रांनो, तो एरिया जो आहे ना लालबागचा, तिथं मानमोड्या हे फेमस आहे, तिथं बघितलंय भरपूर जणांनी असं म्हणतात. किती खरं किती खोटं देव जाणे, पण अशाच हिस्टॉरिकल मिस्टिरियस हंटेड हॉरर गोष्टी ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.